सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. दिनांक 28 मार्च 2025 रोजीचं महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाचे एक पत्र आहे. या पत्रानुसार जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदल्याबाबतचं काही महत्त्वपूर्ण सूचना आणि नियम आणि काही बदल झाल्याचं आपल्याला दिसून येतं, तर ते आता आपण समजून घेऊया. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, या पत्राचा विषय आहे जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदल्याबाबत. पहा, उपरोक्त विषयाबाबत आपणास खालीलप्रमाणे सूचित करण्यात येत आहे. सर्वप्रथम जिल्हा अंतर्गत बदली पाहूया. यामध्ये पहा, एक आहे जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया सन 2025 करिता जे शिक्षक 30 जून 2025 रोजी वयाची 53 वर्षे पूर्ण करत असतील अशा शिक्षकांना विशेष संवर्ग भाग 1 अंतर्गत पात्र ठरविण्यात यावे. म्हणजे यावर्षी 30 जून 2025 पर्यंत वयाची अट पकडली जाणार आहे. 30 जून 2025 रोजीपर्यंत ज्या शिक्षकांना 53 वर्षे पूर्ण होणार आहेत अशा शिक्षकांचा देखील संवर्ग 1 मध्ये आता समावेश होणार आहे. त्यानंतर पुढील सूचना, सूचना क्रमांक 2, सन 2022 मध्ये ज्या शाळा अवघड क्षेत्रामधून सर्वसाधारण क्षेत्रामध्ये आल्या आहेत अशा शाळांमधील 3 वर्षे सलग सेवा पूर्ण केलेल्या ज्या बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची विनंती अर्ज करून सन 2022-23 मध्ये बदली झाली नव्हती अशा शिक्षकांना ग्रामविकास विभागाच्या दिनांक 18/6/2024 रोजीच्या शासन निर्णयातील अनुक्रमांक 1.7.2 येथील तरतुदीनुसार सन 2025च्या जिल्हा अंतर्गत बदलीमध्ये बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणून एक विशेष बाब म्हणून संधी द्यावी. पहा, ज्या शाळा 2022 साली अवघड होत्या पण त्यानंतर त्या सर्वसाधारण क्षेत्रात आल्या आणि अशा शाळेतील शिक्षकांचा विनंती अर्ज करून देखील जर बदली झाली नसेल, ज्यांची सेवा सलग 3 वर्ष झाली आहे अशा शिक्षकांना सन 2025च्या जिल्हांतर्गत बदलीमध्ये बदली अधिकार प्राप्त होणार आहे आणि त्यांच्यासाठी एक विशेष संधी दिली जाणार आहे. हा देखील एक महत्त्वपूर्ण बदल आता जिल्हांतर्गत बदलीमध्ये झाल्याचा दिसून येतो. या विभागाच्या पत्रानुसार 28 फेब्रुवारी 2025 मधील अनुक्रमांक 1 येथील नमूद केल्याप्रमाणे सदर शिक्षक टप्पा क्रमांक 7 करता बदलीपात्र होणार नाही. 3, सर्व जिल्हा परिषदांनी विस्तार अधिकारी शिक्षण केंद्र प्रमुख मुख्याध्यापक पदाच्या पदोन्नतीची कार्यवाही जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदलीपूर्वी तातडीने करावी. अंतर्गत आणि आंतरजिल्हा बदली प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी केंद्र प्रमुख मुख्याध्यापक आणि विस्तार अधिकारी या पदाची पदोन्नती देखील करून घ्यायची आहे. 4, अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्याबाबत टप्पा क्रमांक 7 राबविण्यात यावा. तथापि त्यापूर्वी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी जिल्ह्यातील अपेक्षित रिक्त जागा निश्चित करताना समानीकरणासाठी रिक्त ठेवायची पदे विविध तत्वानुसार निश्चित करायची कारवाई तातडीने पूर्ण करायची आहे. अवघड क्षेत्रातील जागा सर्वप्रथम भरून घ्यायची आहे, त्यासाठी टप्पा 7 क्रमांक राबवायचा आहे. त्यानंतर पुढे 5, पुढील बदली वर्षात सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांनी विनंती केल्यास त्यांना विशेष संवर्ग 1 मधून बदलीपात्र ठरविण्यात यावे. या येणाऱ्या वर्षामध्ये जे काही शिक्षक सेवानिवृत्त होणार आहेत अशा शिक्षकांना देखील आपली विनंती बदली करायची असेल तर ते देखील विशेष संवर्ग 1 मध्ये त्यांना बदलीपात्र ठरवण्यात येणार आहे. त्यानंतर आता आंतरजिल्हा बदली संबंधात काही सूचना दिलेल्या आहेत. पहा, 1. सन 2025 या वर्षात नवीन शिक्षक पदभरती होणार असल्यामुळे विभागाच्या 23/8/2023 रोजीच्या पत्रान्वये सूचित केल्यानुसार 23/5/2023 रोजीच्या शासन निर्णयातील 2.8मध्ये नमूद आंतरजिल्हा बदली झालेल्या शिक्षकांना जिल्ह्यातून बाहेर जाण्याकरता रिक्त पदांची टक्केवारी 10%पेक्षा कमी असणे गरजेचं आहे. ही अट आंतरजिल्हा बदली प्रक्रिया 2024-25 करिता शिथिल करण्यात येत आहे. तथापि शिक्षकांना कार्यमुक्त करण्यापूर्वी नवीन शिक्षक पर्याप्तपणे उपलब्ध झाल्याची खात्री करणे आवश्यक आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, आंतरजिल्हा बदली झालेल्या शिक्षकांना जर जिल्ह्यामध्ये 10%पेक्षा जास्त पदं जर रिक्त असतील तर त्यांना सोडलं जात नव्हतं. पण 2024-25च्या बदली प्रक्रियेमध्ये ही अट शिथिल करण्यात आलेली आहे. पण शिक्षकांना कार्यमुक्त करण्यापूर्वी नवीन शिक्षक उपलब्ध आहेत का याची देखील खात्री करायची आहे. त्यानंतर 2, आंतरजिल्हा बदलीसाठी 30 सप्टेंबर रोजी निश्चित केलेल्या पटसंख्येच्या आधारे मिळालेल्या संच मान्यतेनुसार बदली पोर्टलवर रिक्त जागा दर्शवण्यात याव्या. तसेच सदर संच मान्यतेनुसार ज्या जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक अतिरिक्त असतील अशा जिल्हा परिषदेमध्ये अन्य जिल्हा परिषदेतील शिक्षकांना आंतरजिल्हा बदली अनुदेय असणार नाही. आंतरजिल्हा बदलीसाठी 30 सप्टेंबर रोजी निश्चित केलेल्या पटसंख्येच्या आधारे मिळालेल्या संच मान्यतेनुसार बदली पोर्टलवर जागा दाखवायच्या आहेत. ज्या जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक अतिरिक्त आहेत अशा जिल्हा परिषदेमध्ये अन्य जिल्हा परिषदेमधून शिक्षकांना आंतरजिल्हा बदली केली जाणार नाही. ही देखील महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिल्याचं आपल्याला दिसून येत आहे. खरे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत आणि आंतरजिल्हा बदलीमध्ये कोणत्या नवीन सूचना आल्या आहेत याबाबतची सविस्तर माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.